नवे क्षितिज नवी पहाट, फुलावी आयुष्यातील स्वप्नांची वाट. स्मितहास्य तुझ्या चेहऱ्यावर राहो, तुझ्या पाठीशी हजारो सूर्य तळपळत राहो. ह्याच वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. कुमारी रिद्धी अंकित पंचाल हिचा सहावा वाढदिवस मानवसेवा वृद्धाश्रम केअर सेंटर येथे साजरा. कुमारी रिद्धी अंकित पांचाल हिचा सहावा वाढदिवस दिनांक दोन एप्रिल रोजी मानवसेवा केअर सेंटर वृद्धाश्रम येथे वयोवृद्धांच्या सानिध्यात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. वाढदिवस साजरा करण्यासाठी आलेल्या आजी सौ अंजना पंचाल, आजोबा श्री किशोर पंचाल, आई सौ काजल पंचाल, वडील श्री किशोर पंचाल सह सोबत आलेले नातेवाईक या सर्व मान्यवरांचे मानवसेवा केअर सेंटर वृद्धाश्रमाच्या संचालिका सौ ललिता नवसागर यांनी शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. तसेच प्रियदर्शी अशोका वेलफेअर फाउंडेशन प्रणित मानस या केअर सेंटर वृद्धाश्रम नाशिक येथे सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी कार्यक्रमासाठी आवर्जून नाशिक शहरातील प्रख्यात वकील ॲडव्होकेट मनोहर नाठे सर, सौ सत्यभामा वाळवंटे मॅडम, श्री प्रसाद घनसावंत यांनी आपल्या सुमधुर गायनातून उपस्थितांना मंत्रमुग्ध केले.
सा चेहरा तेरा कलियों की मुस्कान है, फूलों सा चेहरा तेरा कलियों सी मुस्कान है, रंग तेरा देख के, रूप तेरा देख के कुदरत भी हैरान है, रंग तेरा देख के, रूप तेरा देख के कुदरत भी हैरान है, फूलों सा चेहरा तेरा।
कुमारी रिद्धी हिचे संचालिका सौ ललिता नवसागर तसेच उपस्थित परिवारासह वृद्धाश्रमातील सहचारिका व वयोवृद्ध आजींनी शुभ आशीर्वाद देत अभिष्ट चिंतन केले. तसेच समाजाप्रती आत्मीयता बाळगून आपल्या कन्येचा वाढदिवस कोणत्या हॉटेल किंवा इतर ठिकाणी साजरा न करता या वयोवृद्धांना प्रेमाची आणि मायेची गरज आहे. गेल्या कित्येक वर्षापासून नवसागर कुटुंब हे अशाच रंजल्या गांजल्या वयोवृद्धांच्या सेवेत कार्यरत आहेत. या ठिकाणी येऊन साजरा करून या एकशे सात वृद्धांना आपुलकीने एक वेळचे भोजनदान दिले.
खरं तर पांचाल कुटुंब हे मूळचे राजस्थान राज्यातील रहिवासी. मी काही दिवसांपूर्वी मानवसेवा केअर सेंटर वृद्धाश्रम येथे भेट दिली होती, तेव्हा या ठिकाणी सुरू असलेली सेवा बघून ते भारावून गेले होते आणि यापुढेही आपल्या घरातील सर्व आनंदाचे क्षण आपण याच ठिकाणी या वयोवृद्धांच्या सानिध्यात साजरे करणार असल्याचे यावेळी त्यांनी सांगितले.
आज माझ्या छोटी मुलगी रिद्धी, तिचा आज वाढदिवस होता, तर तिची इच्छा होती की वृद्धाश्रमला आज माझा बड्डे साजरा करावा, म्हणून तिला आज आम्ही इथं घेऊन आलो आहे.
तर कसं वाटलं तुम्हाला या वयोवृद्धांसोबत वाढदिवस साजरा करून?
आम आम्हाला खूप छान वाटलं आहे असं, म्हणजे खूप कमी बघायला बघ भेटतं आम्हाला असं.
खूप छान.
तर ते सर्व आम्ही आमच्या छोटीलाही शेअर करावा म्हणून तिला.
या ठिकाणी घेऊन आला.
हो.
हिंदी में बोलो, मराठी में नहीं जम रहा है.
हो.
इतर लोकांना आपण काय आवाहन कराल?
माझे लोकांना एवढंच आव्हान आहे की तुम्ही तुमचे काही सण वगैरे असेल, काही चांगलं काही असेल, बड्डे, ॲनिव्हर्सरी वगैरे, तर तुम्ही पण या ह्या लोकांसोबत तुम्ही तुमचे काय बोलतात छान छान मेमरीज बनवा, टाईम स्पेंड करा, तुम्हालाही चांगलं वाटेल आणि तुमचा एक दिवस एकदम छान जाईल असं.
आज घडीला मानवसेवा केअर सेंटर वृद्धाश्रम पाथर्डी फाटा नाशिक या ठिकाणी सत्याऐंशी वयोवृद्ध तसेच मानसिक रुग्ण सेवा घेत आहेत आणि या जागेअभावी तीनशेच्या वर लोक या ठिकाणी सेवा घेण्यासाठी प्रतीक्षेत आहेत. वृद्धाश्रमाच्या संचालिका सौ ललिता नवसागर यांनीही समाजातील दानदात्यांना आपणही या ठिकाणी येऊन दान करून पुण्य अर्जित करावे असे आवाहन केले आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, नाशिक.